सुडकोली येथील बाहेर गावी राहणाऱ्या मतदारांना पैशाचा आमिष दाखवून फसवणूक केल्याची घटना काल घडली गाव पुढाऱ्यांनी घडाळ्यावर मतदान करा असं सांगून विधवा महिलांची फसवणूक करण्यात आली आहे त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी आचारसंहितेचा भंग करून पैसे वाटल्याचा गौप्यस्फोट काही महिलांनी केलाय माझं नाव रसिका रमेश चिखलकर मी सुवर्ण सुरेश पाडगावकर हा आजचं मतदान होतं तर गाव आमचं सुडकोली आहे तर आज आम्ही मतदानाला तिथे गेलो तर मतदानाला गेलो मत वगैरे द्यायला सांगितलं आम्हाला सांगतात की तुम्ही घड्याळावरच मत द्या तरच आम्हाला तुम्हाला आम्ही पैसे देऊ असं आम्हाला बोलायला लागले ते आणि पैसे नंतर आणायला गेलो तर पैसे कोण देत नाही ते म्हणतात काय तुम्ही काय इथले रहिवासी आहात काय जिथे इथे स्थायिक कोण आहेत ना त्यांनाच आम्ही पैसे देणार असं आम्हाला सांगितलं आणि एकामेकांची नावं बोलते काय तो हाय त्यांच्याकडे पैसे दिले बा गेलो त्यांनी माझ्या हातावर हात ताळी दिली का मी उमेदवार ह्याच्यामध्ये आहे असं मी नाही आणि तितक्यात तो तिथे आला आणि भडकला आमच्यावर काय रे कोण बोलला माझं नाव कुणीच सांगितलं म्हणून त्यांच्या सगळ्यांच्या देखत त्याच्या दहा एक जण होते त्यांच्या देखत सगळ्या कि आम हा कि घड्याळावर मत घड्याळावर मत द्या तरच आम्ही तेच बोलले तिथ ती लोक सगळी आता सगळी बरेच जण दहा एक जण होती तिथे गाव त्याचं पटापट नाव पण द्यायची त्यांची नंतर कोण होत पैसे का? हो गावातल्या लोकांना त्यांनी रात्री वाटप पैसे केले आणि आज आले ना त्यांना आज लोकांना पैसे दिले मुंबईचे बाराशे हजार देत हा सुडकोलीमध्येच तिथे आमच्या तिथे ते आतून आतून देत होते असे बाहेरून नाही तर देत आतून आतून तर आम्हाला काय म्हणाले आम्हाला पण पाचशे पाचशे रुपये तुम्हाला द्यायला पाहिजेत ना तर आम्हाला म्हणलं तुम्ही इथल्याच नाही तर तुम्हाला पैसेच कुठून द्यायचे आम्ही स्थायिक नाही तुम्ही इथे असं सांगतात आम्हाला सरळ मग एवढ्यापर्यंत आता आमचं म्हणणं काय आहे की आम्ही मतदान करायला गेलो तर ते आम्हाला म्हणतात तुम्ही घेतलं हा गावातला नाही तर मी त्यांना सांगितलं गावकीला की कि आम्ही नाही आहे आम्हाला तुम्ही सिद्ध करून द्याल का म्हणून तुम्ही आम्हाला सिद्ध करून द्या की आम्ही इथले नाही म्हणून आम्हाला द्या ना सिद्ध करून असं एवढं मी सांगून आले त्यांना केलं हां मतदानासाठी आता संध्याकाळी पाच चार पाचच्या दरम्यान नाही नाही आम्ही त्याच्यावर नाही केलं पण आम्हाला सगळे सगळे म्हणाले आम्हाला विचारतात हा हो बरोबर आहे नेमकी काय आणि एवढं केलं तरी आम्ही एवढं बोलतो असू दे कसाल तरी पण कोण काय जात नाही घेत आम्हाला हस्ताच उलट सगळे टिंगल करतात आमचे आम्ही किती फिरलो तिथे अर्धा तास सगळीकडे वेड्यासारखी फिरलो आम्ही मी आम्ही चणेला सुडकोलीचीच दोघी पण पण नागावरून मी नागाव मध्ये राहते आणि पेनला राहते मुंबईवरून येणार हो, बाराशे रुपये त्यांना वाटप केलं त्या लोकांनी आणि गावातल्या सगळ्या लोकांना पाचशे पाचशे रुपये दिले असं आम्हाला सांगितलं गावातली बायका सांगत होत्या की तुम्हाला पैसे नाही दिले पाचशे पाचशे रुपये म्हटलं नाही दिले आम्हाला म्हणून करा हां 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 बरोबर आता करनार करनार हो म्हणजे हे आता पुढे सांगायलाच पाहिजे ना आपल्याला करायलाच पाहिजे ना हो हो मी सुवर्ण सुरेश पाडगावकर मी मतदान करायला आलती तर आम्हाला सांगितलं घाड्यालावरून मत टाका आम्ही केले आणि नंतर ते म्हणाले का आम्ही तुम्हाला पैसे देऊ ह्याच्या सांगितलं का हसायला लागले तिथे जाऊन दिले तो म्हटलं नाही जिता रेवाशी असतील त्यांना ताईक असतील त्यांना देऊ असे म्हणाले आणि आमच्यावर हसणूक गेली फक्त पाचशे पा, ते हजार हजार रुपयाची चाललेलं पण आम्ही म्हटलं पाचशे दिले तर चाल पण आमचं मत होतं नाही दिले तरी पण चालतील पण मतदान केलेलं आहे का केलंय ना हे काय हे बघा आहे अच्छा तुमचं ही म्हणणं असच आहे हो। की तुम्हाला ઘરે येऊन मतदान करायला सांगितलं तुम्हाला आम्हीच दाखवला आणि आता तुम्ही फसत हो अशी इतर आणखी कोणी केली काय इतर माहिती नाही पण केले आमची एवढी आम्हाला हा पुढे तुमचा काय तक्रार तुम्हाला करायची आम्ही मीटिंग घेणार होती पण आता आम्हाला हे मिळालं तर आम्ही नाही घेणार मीटिंग कारण आम्हाला ह्याच्या पुढे हेच चालवायचं आहे कारण आमचं हेच मत आहे फक्त पुढे तक्रार करणार का हो करू ना ह्याच्याबद्दल ह्याच्याच बद्दल तक्रार करणार आम्हाला न्याय मिळायला पाहिजे एवढाच काय नाही